जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आमरापूर येथे माननीय श्री मोहनराव मदने MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे आमरापूर मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे आमरापूर मैदानामध्ये घरणिकीचा राजा व डस्टर आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीकरांचा चिमण्या व घोटचा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व राजा आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व रुद्र आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, ठाकूर व महाकाल आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रायफल 8181 व जलवा आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिकी आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व सर्जाराव आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, भारत केसरी लक्ष्मणराव व रावले आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा व दिवाना आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व पक्षादादा आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.